मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak news. Satpur joggers club group व गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते नाना वाघ व प्रकाश महाजन यांचा सत्कार. सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाचे संस्थापक अध्यक्ष व जॉगर्स क्लब ग्रुपचे सभासद तथा सामाजिक कार्यकर्ते श्री नाना वाघ यांचा वाढदिवस व सातपूर कानुबाई उत्सव समितीच्या अध्यक्षपदी श्री प्रकाश महाजन यांची निवड झाल्याबद्दल जॉगर्स क्लब ग्रुप व गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने श्री नाना वाघ व प्रकाश महाजन यांचा सत्कार करण्यात आला. सातपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक, बांधकाम व्यावसायिक, प्रतिष्ठित नागरिक यांनी एकत्रित येऊन सातपूर जॉगर्स क्लब या ग्रुपची स्थापना केली आहे. या ग्रुपचे सदस्य सामाजिक कार्यकर्ते नाना वाघ यांच्या वाढदिवसानिमित्ताने केक कापण्यात आला. तर कानुबाई उत्सव समितीच्या अध्यक्षपदी श्री प्रकाश महाजन यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्री दिलीप गिरासे, सुधाकर दादा सिसोदे, दिलीप नेरे, दिलीप भंदुरे, कांतीलाल भंदुरे, काका काळे, गोरख भंदुरे, गुड्डू त्रिवेदी, दिलीप जैन, सुनील जाधव, सुदाम खोडे, मुरली अप्पा, दिगंबर निगळ, विजू पाटील, मोहन ठाकरे, मोहन बंदावणे, नवनीत काळे, दिनकर कांडेकर, बाळासाहेब पोरजे, गणेश आहेर, आबा महाजन, विजू पाटील, किरण बडे, समाधान चौधरी, दीपक निर्वाण, विकास पगारे, शंकर देवघरे, समाधान चौधरी, जगन निगळ यांनी नाना वाघ यांना शुभेच्छा दिल्या. तर श्री प्रकाश महाजन यांचा सत्कार केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन काळू काळे यांनी केले.
धन्यवाद. या ठिकाणी सातपूर जॉगर्स आणि गुड मॉर्निंग ग्रुप तसेच योगा ग्रुप सर्वांनी जे आमच्यावर प्रेम दाखवलं आणि आम्हाला वाढदिवसानिमित्त ज्या काही शुभेच्छा दिल्या, असंच प्रेम कायमस्वरूपी असू द्यावं. कारण आपला ग्रुप म्हणजे हास्य हास्य सम्राट, हा योगातला लाफ्टर आपला असतो. कारण दिवसभर आपण त्या लाफ्टरने आपण नेहमी फ्रेश असतो आणि प्रत्येकाच्या या ठिकाणी वाढदिवस साजरा करतो. प्रत्येकाचा वाढदिवस साजरा केल्यामुळे प्रत्येकाला प्रत्येक घरात तो आनंद निर्माण असतो आणि प्रत्येक सातपूर परिसरातून आलेल्या सर्व जे सामाजिक कार्यकर्ते असतात ते वाढदिवस साजरा करतात. त्यांचं सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
उपस्थित जॉगर ग्रुपचे सर्व सन्माननीय सदस्य तसेच गुड मॉर्निंग ग्रुपचे सर्व सन्माननीय सदस्य आणि ज्यांचा आपण वाढदिवस साजरा करत आहोत, ज्यांचा सत्कार करत आहोत, असे आपले आजचे उत्सव मूर्ती <clears throat> Nanaji वाघ आणि प्रकाशजी महाजन या दोघांचाही आपण आज सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. नानांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं, काल तुम्ही फोटो टाकलेला आहे, तुम्ही बघितला असेल, एक लंबूज आणि एक हे नाभिक समाजाचे नेते असलेले तसे अध्यक्ष, तसेच व्यापारी असोसिएशनचे कार्याध्यक्ष आणि आता नव्यानंच निवड झालेले कानबाई उत्सव मूर्तीचे कार्याध्यक्ष, म्हणजे त्यांच्या पत्नी जरी असल्या तर खऱ्या अर्थानं काम तेच करणारे असे त्यांचे प्रतिनिधी असलेले नानाजी. हे कोणताही कार्यक्रम असो, मग ते लग्न सोहळा असो, सुखदुःखाचा कार्यक्रम असो किंवा एखादी जाहीर सभा असो, त्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन, त्या कार्यक्रमाचं अँकरिंग ते अतिशय आपल्या खुमासदार पद्धतीने करत असतात आणि त्या कार्यक्रमाची उंची खऱ्या अर्थाने ते वाढवत असतात. त्यांची उंची जरी कमी असेल पण कार्यक्रमाची उंची ते अतिशय चांगल्या पद्धतीने वाढवत असतात. असे हे आपल्या सर्वांचे लाडके असे नानाजी वाघ यांना आपल्या सर्वांच्या वतीनं मी लाख लाख शुभेच्छा देतो. तसेच कानबाई उत्सवच्या अध्यक्षपदी ज्यांची निवड झाली असे प्रकाशजी महाजन. प्रकाशजी महाजनच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर सामाजिक कार्यामध्ये अतिशय अग्रेसर असणारे, सामाजिक कार्यात पुढाकार घेणारे, मग ते गुरु शिष्य जयंती असो किंवा कोणताही सामाजिक कार्यक्रम असो, तो कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवणारे, उत्कृष्ट वक्तृत्व आणि उत्कृष्ट वक्ता म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असे आपले प्रकाशजी महाजन सर्वांची, सर्व समाजाची, सलोख्याचे संबंध ठेवणारे आणि सर्व कार्यक्रमामध्ये मिळून मिसळून राहणारे असे प्रकाशजी महाजन यांना आपणा सर्वांच्या वतीनं त्यांची अध्यक्षपदी निवड झाली आणि नानाजी वाघ यांच्या सुविध पत्नी अनिताताईंची कार्याध्यक्षपदी निवड झाली, तेव्हा या दोघांचंही मी आपणा सर्वांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. त्यांना आपणा सर्वांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.